निमित्ताने आज आपण एकदा पुन्हा अ, समोर अ, समोर आलेलो आहोत. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही दुरंगी होईल, अ, बहुरंगी होईल या संदर्भात चर्चा रंगत असतानाच आज सकाळीच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून एक अ, नीलकंठेश्वर पॅनलची अ, यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतरच्या काळामध्ये यादी डिक्लेअर झाल्यानंतर एकवीस जणांची नावं पुढे आल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती हालचाली होताना माळेगाव कार्यक्षेत्रात पाहावयास मिळाल्या. त्यामध्ये प्रामुख्याने शरदचंद्रजी पवार गट व अजित पवार गट हे एक होतील. त्याचबरोबर रंजन कुमार तावरे व अ, चंद्रांना तावरे यांचा अ, कुठेतरी एकत्र येतील अशी चर्चा होती, मात्र तसं काही झालेलं नाही. आज सकाळीच अ, साडेदहाच्या दरम्यान अजित पवार गटाच्या वतीनं अ, उमेदवारांची यादी डिक्लेअर करण्यात आलेली होती दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकरिता. मात्र त्यानंतर शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट यांच्या माध्यमातून अ, नुकतीच एक यादी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. बोललं जात होतं की दोन्ही शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येतील आणि निवडणूक लढतील, पण तसं झालेलं नाहीये. त्यामुळं आज अ, दुपारी शरदचंद्रजी पवार गटाची यादी समोर आलेली आहे. रंजन कुमार तावरे गटाची यादी अ, थोड्याच वेळात समोर येणार आहे. असं असताना जी यादी समोर आली त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे अ, एक वीस उमेदवार देण्यात आलेले आहेत. ब वर्गातला उमेदवार यामध्ये दिसून येत नाही. तर वीस मध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याकरता माळेगाव गटातून अमित चंद्रकांत तावरे यांची वर्णी लागलेली आहे. त्याचबरोबर माळेगावातून राजेंद्र दौलतराव काटे यांची तर श्रीहरी पांडुरंग येळे या तिघांची वर्णी माळेगाव अ, गटातून लागलेली आहे. त्याचबरोबर पनदरे गटातून गट नंबर दोन मधून सुशील कुमार उत्तमराव जगताप, दयानंद चंद्रकांत कोकरे व भगतसिंग आबा अ, जगताप अ, यांची अ, उमेदवारी फायनल झालेली आहे. शरदचंद्रजी पवार गटाची आपण लिस्ट पाहत आहोत. अ, सांगवी गटातून अर्थात गट क्रमांक तीन मधून संजय नामदेव तावरे यांची अ, यांचं नाव समोर आलेलं आहे. त्याचबरोबर राजेंद्र अशोकराव जाधव व सुरेश तुकाराम खलाटे या तिघांची वर्णी लागलेली आहे. सर्वसाधारणपणे अ, सुरेश तुकाराम खलाटे यांची वर्णी अजित पवार गटातून लागेल असे बोलले जात होते, मात्र तसं झालेलं नाहीये. अ, त्यानंतर तिसरा चौथा गट म्हणजेच खांड सिरवली गटातून खांड सिरवली गटातून सोपानराव तुकाराम आटोळे व तानाजी भागुजी पोंतकुले अ, यांची वर्णी लागलेली आहे. ही लिस्ट आहे शरदचंद्रजी पवार गटाची. अ, पूर्व प्रथमतः शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीनं अ, लिस्ट निवडणुकीत सहभागी होणार नाही होणार याच्यावरती चर्चा रंगत असतानाच ही लिस्ट समोर आलेली आहे. आजच तालुका अध्यक्ष यशवंत बापू जगताप यांनी अ, ही लिस्ट डिक्लेअर केली. याच्यामध्ये पाचवा क्रमांक गट नंबर पाच अर्थातच निरावागज गटातून गणपत आबा शंकर देवकाते यांचा, तर दुसऱ्या क्रमांकावरती शरदचंद्र शंकरराव तुपे या दोघांची उमेदवारी फायनल करण्यात आलेली आहे. तर बारामती गटातून श्री प्रल्हाद गुलाबराव वरे व श्री अमोल देवीदास गवळी या दोघांना उमेदवारी देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त महिला राखीव मधून श्रीमती शकुंतला शिवाजी कोकरे तर श्रीमती पुष्पा मोहन गावडे या दोघांना दोघींना उमेदवारी देण्यात आली आहे. तर इतर मागास प्रवर्गातून भरत भारत दत्तात्रय बनकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर ज्ञानदेव गुलाबराव बुरुंगले यांची देखील वर्णी लागली आहे. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून राजेंद्र श्रीरंग भोसले यांना उमेदवारी देण्यात आली आहे. एकंदर पाहता शरदचंद्रजी पवार गटाकडून ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. एका बाजूला अजितदादा पवारांचा गट नीलकंठेश्वर पॅनल व शरदचंद्रजी पवारांचा बळी बळीराजा पॅनल एकत्र येतील अशी चर्चा होती. त्याचबरोबर रंजन कुमार तावरे व चंद्रांना तावरे यांचे गट एकत्र येतील अशी चर्चा होती. आज दुपारपर्यंत या चर्चांना उधाण आलं होतं, परंतु सकाळपर्यंत चर्चांना उधाण आलं होतं, मात्र अजित पवारांनी आपली यादी डिक्लेअर करून त्याच्यावरती पडदा टाकला होता. त्यानंतर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये चर्चांना उधाण आलं होतं. नेमकं काय होणार, दो दुरंगी होणार, तिरंगी होणार, चौरंगी होणार, मात्र आता ही निवडणूक कुठेतरी चौरंगी होण्याच्या मार्गावर असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. अर्थातच एका बाजूला माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा नीलकंठेश्वर पॅनल, दुसऱ्या बाजूला शरदचंद्रजी पवार साहेबांचा बळीराजा पॅनल, तर तिसऱ्या बाजूला चंद्रांना तावरे व रंजन कुमार तावरे यांचा यांचं पॅनल, सहकार बचाव पॅनल, तर कष्टकरी शेतकरी समितीच्या माध्यमातून ही उमेदवारी ही निवडणूक लढवल्या जाते. त्याच्यामुळे ही निवडणूक चौरंगी होताना दिसते. त्यामुळे अर्थातच या ठिकाणी निवडणूक होणार कशी हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. ही निवडणूक आता नेमकी पडणार कोणाच्या पत्त्यावर हे पाहणं देखील औचित्याचं औचित्याचं ठरणार आहे. मात्र अशातच जी यादी शरदचंद्रजी पवार गटाकडून आलेली आहे ती आपल्या समोर मांडण्यात आलेली आहे. रंजन कुमार तावरे यांच्या गटाची यादी थोड्याच वेळामध्ये प्रकाशित होणार आहे, ती आपण लाईव्ह सेशन मध्ये आपल्या पाहू शकता. मात्र शरदचंद्रजी पवार गटाची यादी जाहीर होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात चर्चांना उधाण आलं होतं. सकाळी देखील चर्चांना उधाण आलं होतं की ही यादी डिक्लेअर होण्या होणार नाही तर ते एकत्र येतील, परंतु तसं काही झालेलं नाही. दादांच्या अजित पवारांच्या यादीमध्ये कोणाचंही नाव नसल्यामुळे ही तातडीनं शरदचंद्रजी पवार गटाची यादी समोर आलेली आपल्याला पाहावयास मिळत आहे.
तर शरदचंद्रजी पवार गटाकडून वीस जणांची यादी समोर आलेली आहे. यामध्ये आपण पुन्हा एकदा गटनिहाय नावांचा नामोल्लेख करणार आहोत. यामध्ये माळेगाव गटातून, माळेगाव या सर्वसाधारण गटातून अमित चंद्रकांत तावरे, राजेंद्र दौलतराव काटे व श्रीहरी पांडुरंग येळे या तिघांची वर्णी लागलेली आहे. पनदरे गटातून सुशील कुमार उत्तमराव जगताप, दयानंद चंद्रकांत कोकरे, भगतसिंग आबा जगताप यांची उमेदवारी लागलेली आहे. उमेदवारीची यांना संधी मिळालेली आहे. सांगवी गटातून संजय नामदेव तावरे, राजेंद्र अशोकराव जाधव, सुरेश तुकाराम खलाटे या तिघांच्या नावांना प्राधान्य देण्यात आले. तर खांड सिरवली सर्वसाधारण गटातून सोपानराव तुकाराम आटोळे व श्री तानाजी भागुजी पोंतकुले यांच्या नावांना प्राधान्य देण्यात आले. निरावागज गटातून गणपत आबा शंकर देवकाते व शरदचंद्र शंकरराव तुपे यांना उमेदवारी मिळाली आहे. बारामती सर्वसाधारण गटातून श्री प्रल्हाद गुलाबराव वरे व अमोल देवीदास गवळी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. महिला राखीव गटातून श्रीमती शकुंतला शिवाजी कोकरे व श्रीमती पुष्पा मोहन गावडे या दोघींना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर इतर मागासवर्गीय मागासवर्गीय प्रवर्गातून भारत दत्तात्रय बनकर व ज्ञानदेव गुलाबराव बुरुंगले यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून राजेंद्र श्रीरंग भोसले, पुन्हा बघा, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून राजेंद्र श्रीरंग भोसले यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एकंदर पाहता शरदचंद्र पवार गटाने या निवडणुकीमध्ये उडी मारल्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असं बोलल्या जात आहे. कारण आज पुन्हा एकदा पवार घराणं आमने सामने आहे. त्यातच ब गटातून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची उमेदवारी नीलकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळेही या निवडणुकीकडे अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. रंजन कुमार तावरे आणि चंद्रांना तावरे ही जी गुरु शिष्यांची जोडी आहे, या जोडीच्या माध्यमातून पवार कुटुंबियांना शह देण्याचं काम या मागील काळामध्ये झालेलं आहे आणि आज पुन्हा तेच दृश्य आपल्या समोर आहे. त्यातच चार पॅनल हो घातलेले आहेत. एका बाजूला नीलकंठेश्वर पॅनल, एका बाजूला बळीराजा पॅनल शरदचंद्रजी पवार साहेबांचा, तर दुसऱ्या बाजूला नील रंजन कुमार तावरे व चंद्रांना तावरे यांचं सहकार बचाव पॅनल आणि कष्टकरी शेतकरी समितीच्या माध्यमातून देण्यात आलेलं कष्ट कष्टकरी शेतकरी पॅनल. आता या चार पॅनलमध्ये रंगत होणार असून निवडणूक होणार असून ही निवडणूक अत्यंत चुरशीची व रंगतदार होईल अशी चर्चा सध्या माळेगाव सहकारी साखर कारखाना कार्यक्षेत्रात रंगताना दिसते.
अचानक शरदचंद्रजी पवार गटाची उडी अ, या निवडणुकीत अ, आल्यामुळे, उमेदवारी अर्ज उमेदवारांची यादी आल्यामुळे अ, चर्चांना प्रचंड उधाण आलेलं आहे. मुळातच शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीनं अ, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात दौरे देखील करण्यात आलेले होते, अ, ताकद आजमावण्यात आली होती. त्यानंतर अत्यंत संयमी भूमिका त्यांच्या वतीने घेण्यात आलेली होती. आज सकाळपर्यंत अजितदादा पवार यांच्या पॅनलमध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटातील काही उमेदवार दिले जातील अशीही चर्चा रंगताना दिसत होती. त्याचबरोबर चंद्रांना तावरे व रंजन कुमार तावरे आणि अजितदादा पवार यांच्या गटामध्ये कुठेतरी सलोखा होईल अशीही चर्चा होती. ही निवडणूक कशी कशा प्रकारे बिनविरोध होईल याच्यावरती चर्चा रंगताना दिसत होत्या. अक्षरशः मागील पंधरा वीस दिवसापासून सभासदांमध्ये एक संशयाचं वातावरण होतं, नेमकं होणार काय, एक उत्सुकता लागलेली होती. मात्र आज पुन्हा एकदा या उत्सुकतेवरती अं, उत्सुकता वाढलेली आहे की नेमकं होणार काय. अजितदादा पवारांचा गट नीलकंठेश्वर पॅनलची निवडणुकीमध्ये सरशी ठरणार, शरदचंद्र पवार साहेबांचा बळीराजा सरशी ठरणार की रंजन कुमार तावरे, चंद्रांना तावरे यांचा अं, कष्ट यांचा पॅनल पॅनलची सरशी ठरणार, सहकार बचाव पॅनलची सरशी ठरणार की बळीरा. सर्वात महत्वाचं म्हणजे कष्टकरी शेतकरी पॅनल जो आहे तो कुणाची गणित बिघडवणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र आताच ताजा अपडेट आहे, शरदचंद्रजी पवार साहेबांनी या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या वतीनं बळीराजा शेतकरी पॅनल उभा केलेला आहे. त्यामुळं ही निवडणूक चुरशीची व रंगतदार होईल यात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळं माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नेमकं आता इथून पुढे काय घडतंय हे पाहण्यासाठी आजच आपण आमच्या DBZ LIVE ZATKA चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. प्रत्येक छोट्या मोठ्या घटनांचं अपडेट आपल्यापर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचत राहील. चला तर भेटूयात पुढच्या सेशनमध्ये रंजन कुमार तावरे व चंद्रांना तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलच्या लाईव्ह तिथून पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेमधून यामध्ये त्यांची उमेदवारांची यादी डिक्लेअर होणार आहे.